काय सांगाल, आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, काय नाराजी होती, कशामुळे?
नमस्कार, मी सौ गायत्री सचिन वाघचौडे. पूर्वी मी बहुजन विकास आघाडीची महिला अध्यक्ष होती वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्नची. पण अ, शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट देतो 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 म्हणून मला तीन वाजेपर्यंत खोळंबत ठेवलं आणि त्यानंतर मला तिकीट नाकारलं. त्यामुळे मी ह्या आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय पूनमताई यांच्या हस्ते माझा आज भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे.
अ, कोणी आपल्याला रखडलं होतं आणि काय सांगितलं?
आप सभी से निवेदन है, आप लोग आप लोग थोड़ा सा संयम बरतें.
आज आज सतरा वर्षापासून सतरा वर्षापासून मी बहुजन विकास आघाडीमध्ये तन मन धन हे सर्व खर्च करून इतकं कार्य केलेलं आहे.
जो मुख्य कार्य है आज का कार्यालय का उद्घाटन, उसके लिए हम आगे बढ़ेंगे.
माझे सासरे या पक्षामध्ये होते, माझा नवरा या पक्षामध्ये होता, माझी मुलं या पक्षामध्ये आता कार्यरत आहेत.
आप लोग थोड़ा सा संयम बरतें.
एवढं कार्य करून सुद्धा एवढे मोठे मोठे कार्यक्रम जे नगरसेवक घेत नाहीत, एवढे मोठे कार्यक्रम मी स्वतः राबवलेले आहेत, स्वखर्चाने राबवलेले आहेत. कुठेही पक्षामध्ये मी कमी पडलेली नव्हती, पण तरी सुद्धा जर आज मला डावलण्यात आलेलं आहे, माझ्याबरोबर जर हा घात करण्यात आलेला आहे, तर हे जनतेचे काय होणार? त्यामुळे मी आज हा पक्ष सोडून मी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.